तर मंडळी नमस्कार, मी दिव्या जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, मी आज बनवणार आहे जगात भारी vadapav. तर मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मंडळी, आपण जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता साधारण बटाट्याची चटणी करून घेणार आहे. चटणीसाठी मी इथे एक कढई तापायला ठेवली आहे, त्यात घालणार आहे एक वरगळी तेल. तेल चांगलं तापून द्यायचं जेणेकरून आपला तडका व्यवस्थित बसतो. तेल तापले की घालायची मोहरी. मोहरी तडतडली की त्यात घालायचे जिरे. जिरे तडतडले की त्यात आपण 5-6 कढीपत्त्याची पानं घालणार आहे. पानं घातल्यानंतर आपण त्यात मिरचीचा ठेचा घालणार आहे. मिरची आणि लसणाचा ठेचा, माझ्याकडून ठेचा जास्त पडला होता त्याच्यामुळे मी ठेचा कमी करणार आहे. तर कमी केला, आपल्याला ज्या तिखट मापात लागतं ते तिखट करून घ्यायचं, जेवढं तिखट लागतं तेवढं ठेचा घालून घ्यायचं. तर मी त्यात घालणार आहे हळद पावडर. हळद पावडर चिमूटभर घातली आहे. त्यात घातलेला आहे उकडलेला बटाटा. उकडलेल्या बटाट्याच्या फोडी जास्त होत्या म्हणून मी त्या उकडलेल्या बटाट्याच्या फोडी बारीक करून घेणार आहे, जेणेकरून आपली चटणी व्यवस्थित बनेल व त्या फोडी पण बारीक होतील व आपल्याला आपला बटाटा व्यवस्थित मिक्स होईल व चटणीही खायला चवदार लागेल. व सगळ्या प्रकारे अशा बटाट्याच्या फोडी एकदम बारीक बारीक करून घ्यायच्या, आपल्याला लहान लागन तशा आणि मोठ्या लागन तशा त्या प्रकारे ठेवायच्या आहे. तर आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. तर मीठ चांगलंही विरघळू द्यायचं आणि मीठ विरघळले की त्याची चव चांगली राहते. आता मी कमी करून घेणार आहे. आता मी ती बटाट्याची चटणी मी आता काढून घेतलेली आहे व त्याचे सगळे प्रकारे उंडे करणार आहे. उंडे मी एकसारखेच करणार आहे, असे गोल प्रकारचे व मीडियम साईजचा उंडा करून घेणार आहे. तर अशा प्रकारे छान असे एक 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 उंडे करून घ्यायचे आहे. उंडे आपले असे जराही न चिरडलेले आहे, व्यवस्थित आहे मिक्स होऊन उंडे आपले मस्त असे झालेले आहे गोल गोल. तर उंडे तर तयार झाले. आता आपण बेस तयार करून घेणार आहे. बेससाठी घेतलेला आहे इथं एक वाटी बेसन पीठ, त्यात घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकलं की चिमूटभर हळद. हळद घातली की आपण घालणार आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरने आपले वड्याचा जो लेयर असतो ना तो असा कडक होतो मस्त. बेसन पिठाचा लेयर तो असा कडक होतो म्हणून ते छान लागतं, म्हणून मी इथं कडक होण्यासाठी कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे.
तो कॉर्नफ्लॉवर घालून आपण चांगला मिक्स करू व थोडं थोडं पाणी टाकून त्या बेसनाच्या आपण सगळ्या गिठोळ्या फोडून घेणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून बेटर घेणार आहे. तर आपलं बेटर इथं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, होत आहे व आपल्या बारीक बारीक अशा गिठोळ्या राहिल्या आहे आणि आपलं बेसन पीठ असं अजून घट्ट पण आहे. तर आपण थोडं असं स्मूथ बेसन पीठ करून घेणार आहे आणि सगळं व्यवस्थित अशा गिठोळ्या फोडणार आहे. तर आता थोडं पाणी घालून अजून आपण थोडंसं हलकंसं पातळ करून घेणार. तर आपलं बेस तयार झालेलं आहे. तर आपण इथं कढई गरम करायला ठेवणार आहे. कढई गरम तेल गरम झालं का नाही ते थोडंसं बेसन पीठ घालून समजायचं, म्हणजे आपली ती आपण त्यात बेसन टाकतो ते असं वरती तळतो, असं तळलं जातं. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता आपण त्यात वडे सोडणार आहे. वडे हळूच प्रकारे सोडायचे आहे, कारण की तेल आपल्या अंगावर उडू नाही शकत. हळू सोडल्याने ते व्यवस्थित जातात आतमध्ये. तर आपण इथं आपले सगळे वडे तेलात टाकलेले आहे. तर वडे आपण आता पलटून घेणार आहोत. वड्याच्या दोन्ही साईड चांगल्या भाजून तळून घ्यायचे आहे. तर आपले वडे न तेल जाता व्यवस्थित असे तळू राहिले. तर आपण आपले असे दोन्ही साईड तळून घेणार आहे. आपले वडे व्यवस्थित भाजले पाहिजे व त्यातलं बेसन पीठ असं कच्चं नाही राहिलं पाहिजे. तर आपले वडे तयार झालेले आहेत. तर आपण आता काढून घेणार आहोत. सगळं तेल सगळं व्यवस्थित निथरून आता आपण वडे आपले काढून घेणार आहे. तर तयार आहे आपले गरम गरम वडे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी जगात भारी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.